नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, सॉल्व करा महाराज या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, या अगोदर आपण भाग वन भाग एक काळ काम वेगचा घेतला होता, तर त्यामध्ये टाईप वन चे उदाहरण होते. तर या व्हिडिओमध्ये आपण टाईप टू चे उदाहरण शिकणार आहोत. मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करून टाका, तुमचा नक्की फायदा होईल आणि या परीक्षेमध्ये, या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला नक्की यश मिळेल. बघा, टाईप टू चे उदाहरण आपण शिकणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा, प्रत्येक उदाहरण हे वेगळ्या पद्धतीचं असेल. चला तर पहिलं उदाहरण आहे, सहा कामगारांना तीस टेबल बनवण्यासाठी पंधरा दि-, पंधरा दिवस लागतात, तर आठ कामगारांना चाळीस टेबल बनवण्यासाठी किती दिवस लागतील? तर बघा मित्रांनो, पहिल्या टाईप मध्ये आपण एकच फॉर्म्युला शिकलो होतो, M one D one, M one D one बरोबर एम टू डी टू. तर यामध्ये आपल्याला फक्त फॉर्म्युल्यामध्ये एक छोटासा बदल करायचा आहे मित्रांनो. तर तो काय बदल करायचा, या दोन्ही बाजूंना काय करायचं, कामाने भागायचं. काम म्हणजेच काय, वर्क. वर्क म्हणजेच डब्ल्यू, इकडे डब्ल्यू वन आणि इकडे डब्ल्यू टू. बघा, अतिशय सोप्या पद्धतीचा, अं, लक्षात राहण्यासारखा आणि लक्षात ठेवण्याची पण गरज नाही, फक्त डब्ल्यू वन आणि डब्ल्यू टू यांना भागायचं. कधी भागायचं, जेव्हा आपल्याला काम दिलेले असेल, काम बरोबर आहे, किती काम केलं ते दिलेले असेल तरच डब्ल्यू वन आणि डब्ल्यू टू हा फॉर्म्युला लागू होईल मित्रांनो. तर बघा, या फॉर्म या गणितामध्ये काय दिले, सहा कामगारांना तीस टेबल बनवण्यासाठी पंधरा दिवस लागतात. बघा, सहा कामगार, ठीक आहे, दिवस किती लागतात, पंधरा दिवस लागतात, मग इथे घ्यायचे पंधरा. त्यानंतर डब्ल्यू वन किती काम केले त्यांनी, तीस टेबल बनवले त्यांनी, बरोबर आहे, म्हणून इथं तीस घ्यायचे, बरोबर. आता आठ कामगार इथं किती आहेत कामगार, आठ गुणिले किती दिवस लागतात माहिती का नाही, आपल्याला काढायचं आहे, म्हणून त्या ठिकाणी डी टू ठेवून दिलं. आता डब्ल्यू टू, डब्ल्यू टू म्हणजे काम किती करायचे त्यांना, चाळीस टेबल बनवायचे, मग इथे घेतले चाळीस, बरोबर आहे. मग आठ एक आठ, आठा पंचे चाळीस, सहा एक सहा, सहा पंचे तीस, सहा पंचे तीस, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा. मग इकडे उरले वर तीन उरले आणि इकडे पाच उरले, म्हणजे डी टू बरोबर काय येईल, पाच गुणिले तीन बरोबर किती येईल, पंधरा. म्हणजेच आठ कामगारांना चाळीस टेबल बनवण्यासाठी किती दिवस लागतील, पंधरा दिवस लागतील मित्रांनो. चला नेक्स्ट उदाहरण घेऊया मित्रांनो. नेक्स्ट उदाहरण याच्यापेक्षा वेगळं, थोडंसं वेगळं राहील मित्रांनो, त्यामुळं व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा.
चला तर मित्रांनो, आपण दुसरं गणित सोडवूया. बघा, दुसरं गणित हे पहिल्या गणित गणितापेक्षा खूप वेगळं आहे मित्रांनो. बघा, जर सात माणसे दिवसाला सात तास, सात माणसे दिवसाला सात तास याप्रमाणे काम करून सात दिवसात सात एकक काम करतात, तर पाच माणसे दिवसाला पाच तास याप्रमाणे काम करून पाच दिवसात किती एकक काम पूर्ण करतील? तर बघा, अशा प्रकारचा प्रश्न आहे. पहिल्या प्रश्नापेक्षा अतिशय डिफरंट म्हणजेच वेगळा आहे मित्रांनो. तर बघा कसं करायचं. बघा किती माणस या यामध्ये थोडासा आपला फॉर्म्युला चेंज होईल मित्रांनो. एम वन डी वन, बघा याच्यामध्ये माणसे दिलेले आहेत, त्यानंतर दिवस दिलेले आहेत, त्यानंतर तास सुद्धा दिलेले आहेत. म्हणून इथं टी वन घेणार किंवा एच वन सुद्धा तुम्ही याला म्हणू म्हणू शकता. M one D one H one बरोबर एम टू डी टू आणि एच टू. त्यानंतर इथे काम सुद्धा दिलेलं आहे, म्हणून यांना कामाने काय करायचं, भागायचं. डब्ल्यू वन आणि इकडे डब्ल्यू टू. चला तर मित्रांनो, आता यामध्ये आपण किमती ठेवू. जर सात माणसे, बघा सात इथे ठेवलं, ठीक आहे, सात गुणिले सात दिवसाला, किती दिवसाला, सात दिवसाला, सात गुणिले सात गुणिले सात तास गुणिले सात भागिले किती एकक काम करतात, सात एकक काम करतात, म्हणून खाली सुद्धा काय येईल, सात येईल. तर पाच माणसे दिवसाला, बघा पाच माणसे दिवसाला दिवसाला किती काम करतात, पाच तास काम करतात, म्हणजेच इथे लिहिणार पाच. त्यानंतर पाच दिवसात किती, इथे काय येईल मग पाच येईल. त्यानंतर किती काम, किती एकक काम पूर्ण करतात दिलेलं आहे का, नाही, मग डब्ल्यू टू जशाला तसं ठेवायचं. मग बघा हे सात कटले, हे सात कटले, ठीक आहे. मग बघा काय येते मित्रांनो, डब्ल्यू टू बरोबर हे डब्ल्यू टू इकडे येईल आणि हे इकडे भागाकारामध्ये जाईल. पाच गुणिले पाच गुणिले पाच म्हणजेच काय एकशे पंचवीस आणि सात गुणिले सात किती येईल एकोणपन्नास, म्हणजे आपलं उत्तर किती येईल एकशे पंचवीस भागिले एकोणपन्नास एकक, एकशे पंचवीस भागिले एकोणपन्नास एकक काम. पाच माणसे दिवसाला पाच तास या क्रमाने याप्रमाणे काम करून पाच दिवसात एकशे पंचवीस भागिले एकोणपन्नास एकक काम करू शकतात मित्रांनो. चला तर आपण तिसरं गणित पाहूया मित्रांनो. तिसरं गणित सुद्धा या दोन्ही गणितापेक्षा डिफरंट राहील, त्यामुळे प्लीज व्हिडिओ संपूर्ण बघा, चला तर मित्रांनो, तिसरं गणित आपण पाहूया. बघा, पंधरा मजूर पंधरा तासांत वीस बाय तीस आकारमानाची भिंत रंगवतात, तर दहा मजूर किती तासात सव्वीस बाय चाळीस आकारमानाची भिंत रंगवतील? बघा मित्रांनो, आता आपल्याला तोच फॉर्म्युला वापरायचा आहे, फक्त यामध्ये डेज येणार नाहीत. बघा, दिवस दिलेत का? नाही, फक्त काय दिले आपल्याला? तास दिले. म्हणून एम वन एच वन बरोबर एम टू एच टू आणि वर्क दोन्हीकडे सुद्धा डब्ल्यू वन आणि डब्ल्यू टू. ठीक आहे, आता यामध्ये आपण किमती ठेवूया. बघा, पंधरा मजूर, पंधरा मजूर पंधरा तासात, पंधरा मजूर पंधरा तासात किती आकारमानाची भिंत रंगवतात? वीस बाय तीस, म्हणून वीस गुणिले तीस खाली घ्यायचे, बरोबर एम टू एच टू दहा मजूर किती तासात? बघा, तास आपल्याला दिले का? नाही, म्हणजे एच टू जशाला तसं घ्यायचं. आता सव्वीस बाय चाळीस आकारमानाची भिंत रंगवतील. बघा, सव्वीस बाय चाळीस, बघा हा शून्य गेला, हा शून्य गेला, त्यानंतर पंधरा एक पंधरा, पंधरा दुने तीस, त्यानंतर पाच चौक वीस, पाच त्रिक पंधरा, म्हणजे या साईडला आलं मित्रांनो तीन भागिले चार गुणिले दोन किती झाले? आठ, बरोबर इकडे आलं वर एच टू भागिले सव्वीस गुणिले चार. बघा, चार एक चार, चार दुने आठ. ठीक आहे, तर आता हे सव्वीस इकडे जातील, म्हणजे सव्वीस गुणिले तीन होतील. बघा, एच टू बरोबर सव्वीस गुणिले तीन भागिले काय येईल? दोन येईल. बे एक बे, बे एक बे, बे त्रिक सहा, बरोबर तेरा गुणिले तीन बरोबर किती येईल? एकोणचाळीस. म्हणजेच एच टू बरोबर काय येईल मित्रांनो? एकोणचाळीस येईल. मग दहा मजुरांना सव्वीस बाय चाळीस आकारमानाची भिंत रंगवण्यासाठी किती तास लागतील? एकोणचाळीस तास लागतील. तर चला मित्रांनो, टाईप टू चे तीन उदाहरणं आपण घेतलेले आहेत. आता यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण टाईप थ्री चे तीन उदाहरणं घेणार आहोत. ज्यांनी भाग एक चा व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक देणार आहोत, तर त्या लिंकवर जाऊन क्लिक करून तुम्ही भाग पहिला पाहू शकता, त्यानंतर भाग दुसरा पाहू शकता. सर्वांचे मनापासून धन्यवाद मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.